मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा सराव प्रश्नपत्रिका संच इयत्ता सहावी यातील आता आपण पहिली प्रश्नपत्रिका पाहूया. आता बघा, विभाग एक यामध्ये मराठीचे प्रश्न आहेत. हा जो पेपर आहे तो मराठी आणि गणिताचा आहे. हां, सराव प्रश्नपत्रिका एक, वेळ दीड तासाची आहे आणि एकूण गुण याच्यामध्ये शंभर आहेत. तर मराठीचे यामध्ये पंचवीस प्रश्न आपल्याला विचारले जातात. तर विभाग एकमध्ये मराठी पहिला उतारा दिला, एक ते तीन प्रश्न उतार्यावर आधारित आहेत. तर बघा, मी आता उतारा वाचतीये. रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड या लहानशा गावात गरीब कुटुंबात जन्मलेल्या पांडुरंग सदाशिव साने या मुलाला लहानपणापासूनच गरिबीचे चटके बसले, परंतु तो कधीच लाचार झाला नाही. आईच्या संस्कारामुळे तो स्वाभिमानी बनला आणि आपल्यापेक्षा जे गरीब असतील त्यांच्यावर प्रेम करावे, त्यांचे अश्रू पुसावेत ही शिकवणही पांडुरंगाला आईनेच दिली. विद्यार्थी पांडुरंगाला पुस्तकातून सुंदर विचारांचे सुंदर जग दिसू लागले. शिकण्याची आवड असल्यामुळे लहान वयातच त्याने घर सोडले. त्याला खूप सोसावे लागले, उपास पडले, अपमानही झाले, पण ज्ञानाच्या ध्रुव ताऱ्याकडे पाहत तो चालत राहिला. पुण्यात नूतन मराठी विद्यालयात आणि पुढे स प महाविद्यालयात शिकत असताना त्याने थोरांची चरित्रे वाचली, तसेच मराठी आणि इंग्रजीतील उत्तमोत्तम साहित्यही वाचले. यामुळे मातृभूमीच्या स्वातंत्र्याच्या ध्येयाने त्याचे मन पेटून उठले. त्याने गोपाळकृष्ण गोखले यांचे सुंदर चरित्र लिहिले. एकोणीसशे तीसमध्ये धुळे जेलमध्ये असताना ते खानदेशातील सहकारी राजबंद्यांचा अभ्यासवर्ग घेत, त्यामुळे त्यांचे सहकारी त्यांना गुरुजी म्हणू लागले आणि ते महाराष्ट्राचे साने गुरुजी झाले. एकोणीसशे बत्तीसमध्ये स्वातंत्र्य आंदोलनात पुन्हा शिक्षा झाल्यानंतर साने गुरुजींना नाशिकच्या तुरुंगात ठेवण्यात आले. तेथे रोज रात्री कारागृहातील बराकीचे दरवाजे बंद झाल्यावर साने गुरुजी आपल्या लहानपणीच्या आठवणी सहकारी राजबंद्यांना सांगत. यातूनच श्यामची आई हे अविस्मरणीय आणि अद्वितीय पुस्तक मराठी साहित्याला लाभले. अशा पद्धतीने व्यवस्थित उतारा पटकन एक ते दोन मिनिटात वाचून घ्यायचा, म्हणजे वेळ आपला वाचतो या ठिकाणी. पहिला प्रश्न, ज्ञानाचा ध्रुवतारा म्हणजे काय? तर बघा, ज्ञानाचा ध्रुवतारा म्हणजे पर्याय क्रमांक तीन, ज्ञान मिळवणे मिळविण्याचे ध्येय. दुसरं, साने गुरुजींनी कोणाचे चरित्र लिहिले? आता इथंच आहे बघा, गोपाळकृष्ण गोखले यांचे सुंदर चरित्र लिहिले, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आहे बघा उत्तर. तिसरं, सहकारी राजबंद्यांचा अभ्यास वर्ग साने गुरुजींनी कोठे घेतला? तर बघा इथं आहे बघा अभ्यास एकोणीसशे तीसमध्ये धुळे जेलमध्ये. हां, मग आता धुळे जेलमध्ये पर्याय क्रमांक चारमध्ये. आता अशा पद्धतीने तीन प्रश्न सुटले. चौथा आणि सहा प्रश्न चार ते सहा यासाठी संवाद दिलेला आहे. संवाद वाचते मी. सकाळीच तहान लागली कारण पेपर टाकण्यासाठी धावत गेलो ना घरोघरी. धावत का जावं, सावकाश जावं. पेपर उशिरा आले. तुमच्यासारख्या साहेब लोकांना ऑफिसात जाण्यापूर्वी पेपर मिळायला हवा म्हणून धावत आलो. झालंच तर मलाही शाळेत जायला उशीर झाला असता. तू शाळेत जातोस? हो, सहावीत आहे. कुठल्या शाळेत जातोस? म्युनिसिपाल्टीच्या. तुझं नाव काय? बल्लू. छान आहे तुझं नाव बल्लू. मी त्याचे नाव दोन तीन वेळा तोंडात घोळवले. शाळेतलं नाव बल्लव, पण बल्लू छान वाटतं. बल्लू गमतीदार हसला तेव्हा त्याचे मोत्यासारखे चमकदार स्वच्छ दात दिसले. आता बघा, संवाद कोणाकोणाच्यात झालाय? साहेब आणि बल्लू या दोघांच्यामध्ये, हो की नाही? हे ते या संवादावरून आपल्याला समजलं. आता ब प्रश्न बघा चौथा, हा संवाद कोठे घडला असावा? तर पर्याय क्रमांक दोन उत्तर आहे, साहेबाच्या घरी.
ठीक आहे, यावर पाचवा प्रश्न, या संवादात किती व्यक्तींनी भाग घेतला? साहेब आणि बल्लू या दोघांच्यातच संवाद झालाय म्हणजे दोन, हा पर्याय क्रमांक दोन. सहावं, बल्लूला सकाळीच तहान का लागली? बघा त्याला बराच वेळ पाणी मिळाले नाही, तो पेपर टाकण्यासाठी धावत गेला. तर याचं उत्तर आहे बघा दुसरं, तो पेपर टाकण्यासाठी धावत गेला म्हणून त्याला सकाळीच तहान लागली. सहाचा आहे दोन नंबरचा पर्याय. सातवं, खालील पर्यायात पाठ्यपुस्तकातील पाठ व त्यांचे लेखक यांच्या जोड्या दिल्या आहेत, त्यातून अयोग्य जोडीचा पर्याय शोधा. बघा प्रश्न व्यवस्थित वाचायचा, त्यांनी अयोग्य जोडी विचारली आणि दोन अचूक पर्याय विचारलेत, म्हणजे दोन उत्तरे याच्यात आपल्याला द्यायचे, परंतु अयोग्य जोडी पाहिजे. बघा सुगंधी सृष्टी ना ग गोरे, दुखणं बोटभर रमण रणदिवे, वारली चित्रकला डॉक्टर गोविंद गारे आणि नवा पैलू प्रभा बैकर. तर चुकीच्या जोड्या कोणत्या कोणत्या आहेत बघा, याच्यामध्ये दुखणं बोटभर रमण रणदिवे ही पण चुकीची आहे आणि नवा पैलू प्रभा बैकर ही पण चुकीची आहे. तुम्ही जर तुमचं सहावीचं मराठीचं पुस्तक पाहिलं अनुक्रमणिका बघा, त्याच्यामध्ये दिलेलं आहे बघा दुखणं बोटभर आणि नवा पैलू याचे तुम्ही बघायचेत लेखक कोणकोणते आहेत आणि ते लेखक पाठ करायचे, यानुसार यावर प्रश्न येतात. आठवा प्रश्न, प्रश्नात दिलेल्या विरुद्धार्थी शब्दाचा पर्याय क्रमांक शोधा. कृपण, कृपणचा विरुद्धार्थी विचारले, कृपण म्हणजे काय कंजूस, मग विरुद्धार्थी उधळ्या, पर्याय क्रमांक एक. नववा प्रश्न, दिलेल्या शब्दाच्या समानार्थी नसलेल्या शब्दाचा पर्याय क्रमांक शोधा, दोन अचूक पर्याय निवडा. धूम्र, बघा समानार्थी नसलेला विचारलाय, हा धूम्र बघा कल्प तरु वृक्ष आणि लता. तर बघा याच्यामध्ये नसलेला आता वृक्ष तरु तर येतं, ओके नाही, म्हणजे एक आणि चार हे उत्तर आहे, नसलेला कल्प आणि लता. पर्याय क्रमांक नऊचं उत्तर आहे बघा एक आणि चार. दहावा प्रश्न, खालीलपैकी कोणता स्वर मधुर्ण वर्ण आहे? दोन अचूक पर्याय निवडा. बघा आता मधुर्ण वर्ण आपल्याला विचारलेला आहे तर रू येतो बघा पर्याय क्रमांक दोन मध्ये रू. अकरा, मंतर या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार खालीलपैकी कोणत्या शब्दातील अनुनासिकासारखा होता? मंतर मंथन, पर्याय क्रमांक तीन. बारा, खालीलपैकी निश्चितपणे एक वचनी शब्द कोणता? आता दोन अचूक पर्याय निवडायचे म्हणजे दोन पर्याय असणार आहेत, एक वचनी हवा तो. हा बघा आता लिंबू एक वचनी येतो, हा त्याच्यानंतर भिंत, चेंडू लाडू येत नाही, मग याच्यामध्ये उत्तर पर्याय क्रमांक दोन आणि चार, लिंबू आणि भिंत. तेरावं, समीर आपणहून सर्व कामे करतो या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात कोणती? बघा आपणहून, हा आपणहूनचं विचारले तर आत्मवाचक सर्वनाम येतं. चौदा, गी र वा न पण, बघा याच्यामध्ये आपल्याला काय सांगितलंय की एक अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे आणि त्यातून तिसरे चौथे आणि दुसरे अक्षर घेऊन तयार होणाऱ्या शब्दाचा समानार्थी शब्द. बघा यापासून परवानगी हा शब्द तयार होतो आणि त्यांनी आपल्याला काय विचारलं, डावीकडून तिसरे चौथे आणि दुसरे, हा म्हणजे वा न र वानर तयार होते. वानरचा आपल्याला समानार्थी शब्द हवाय, मग समानार्थी शब्द यामध्ये मर्कट येतो, पर्याय क्रमांक दोन. पंधरा, त्याला आता सहज चालवते. हां, याचं विचारलंय त्यांनी की प्रयोग ओळखा. त्याला आता सहज चालवते, तर बघा अकर्मक भावे होतो, पर्याय क्रमांक तीन. सोळा, सूर्याजी तलवारीने दोर कापतो या वाक्यातील अधोरेखित शब्दाच्या विभक्तीचा कारकार्थ कोणता? बघा तलवारीने ने ईशी काय येत, कशामध्ये येतं? तृतीया. मग काय येईल त्याचं? कर्ता कर्म करण, पर्याय क्रमांक तीन करण येईल. सोळाचं तीन करण. संतोष, संतोष गाणे गात असे या वाक्याचा काळ खालीलपैकी असे आलंय म्हणजे रीती भूतकाळ, पर्याय क्रमांक चार. अठरा, मरावे परी कीर्तिरू पुरावे या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता? हा, आता बघा क्रियापदाचा अर्थ विचारलाय त्यांनी, विद्यार्थी वाक्य आहे हे, त्यामुळे पर्याय क्रमांक एक उत्तर येईल. एकोणीस, दोन छोटी वाक्य जोडताना उभयान्वयी अव्ययाच्या आधी कोणते विरामचिन्ह वापरावे? आपण कोणतं वापरतो? तर अर्धविराम वापरतो, ओके नाही? अशा पद्धतीचं दोन छोटी वाक्य जोडताना, म्हणून याचं उत्तर येईल बघा पर्याय क्रमांक दोन. वीस, सदाचार हा शब्द ज्या संधी नियमानुसार तयार झालेला आहे त्याच नियमानुसार तयार झालेला शब्द निवडून त्याचा पर्याय क्रमांक शोधा. सदाचार, दचं इथं काय होतं? सत अधिक आचार, तर काय होतं? दचं त होतो, मग तसं दचं त इथं चिदानंदामध्ये होतं, चित अधिक आनंद, म्हणजे पर्याय क्रमांक तीन उत्तर आहे वीसचं. पुढे एकवीस, खाली दिलेल्या आकृतीत एक वाक्यप्रचार लपला आहे, त्याच अर्थाचा वाक्यप्रचार पर्यायातून निवडा व त्याचा पर्याय क्रमांक शोधा. तर याच्यापासून वाक्यप्रचार तयार करायचा आहे. तर काय होतं? पोटात गोळा येणे. हां बघा पोटात गोळा येणे, ओके. मग आता त्याच अर्थाचा वाक्यप्रचार आपल्याला इथे कोणता आहे? उरात धडकी भरणे, पर्याय क्रमांक दोन मध्ये. बावीस, खाली एक म्हण दिली आहे, तिच्या अर्थाचा योग्य पर्याय निवडा. खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी, म्हणजे काय की अतिशय हटवादीपणाचे वागणे, पर्याय क्रमांक एक. तेवीस, खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? दोन अचूक पर्याय निवडा. तर बघा याच्यामध्ये तर बघा यामध्ये नारायण मुनोत गुप्ते बी हे बरोबर आहे आणि प्र के अत्रे केशव कुमार पण बरोबर आहे. मग या दो, दोन जोड्या आहेत राहिलेल्या, राम गणेश गडकरी माधवानुज हे चुकीचं आहे आणि आत्माराम रावजी देशपांडे गिरीश हे पण चुकीचं आहे. राम गणेश गडकरी यांचा यांचा येतो गोविंदाग्रज, ओके नाही, किंवा बाळकराव, आणि आत्माराम रावजी देशपांडे अनिल, कवी अनिल म्हणतो आपण त्यांना, म्हणजे ह्या दोन चुकीच्या आहेत, म्हणून दोन आणि चार उत्तर येईल. चोवीस, रिकाम्या जागी कोणता अलंकारिक शब्द वापरता येईल? प्रेमळ तात्यांवरचा इतरांवरील राग म्हणजे टिंबटिंब, आळवावरचे पाणी, पर्याय क्रमांक दोन. पंचवीस, खालील पर्यायातून भिन्नलिंगी शब्द ओळखा. पाडी, दांडी, हिरवळ आणि गवत. तर बघा भिन्नलिंगी शब्द येईल गवत, ते गवत, ओके नाही, नपुसलिंगी येतं इथे, म्हणून पर्याय क्रमांक चार. अशा पद्धतीने मराठीचे प्रश्न झालेले आहेत.